मित्रांनो, बिहारचे मुख्यमंत्री Nitish Kumar यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री होण्यासाठी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि लगेच संध्याकाळी पुन्हा मुख्यमंत्री झाले. म्हणजे आता वीस वर्षामध्ये नऊ वेळा मुख्यमंत्री झाले Nitish Kumar. ते हिंदी सिरियल राहतात ना, ज्याच्यामध्ये हिंदी मग त्याच्यावरून बनलेल्या काही मराठी सिरियल वगैरे असतात, त्याच्यामध्ये एकच सीन असा डॅम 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 तीन वेळा चार वेळा दाखवतात फ्लॅश करून. तसं समजा आपण नितीश कुमारच्या आयुष्यामध्ये फ्लॅशबॅकमध्ये गेलो तर आपल्याला एकच सीन, तोच तोच सीन सारखा सारखा दिसत. मला तर आता असं वाटून राहिलं का इतक्यांदा शपथ घेतल्यानंतर नितीश कुमारांना ती मुख्यमंत्रीपदाची जी शपथ राहते ती पार तोंडपाठ झाली असेल, झोपेतही त्यांचं चालू राहत असेल, मैं Nitish Kumar वल्द फलाना फलाना ईश्वर साक्ष संविधान की शपथ लेता हूँ वगैरे वगैरे. म्हणजे बिहारमध्ये कसं झालेलं आहे, सरकारें आएंगी जाएंगी, पार्टियां बनेंगी बिगड़ेंगी, लेकिन Nitish Kumar चीफ मिनिस्टर बने रहना चाहिए, अशी परिस्थिती सध्या बिहारमध्ये आहे. आज मी ह्याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी अश्विन अघोर, तुम्ही उभं राहिले घनघोर. मित्रांनो, गेल्या प दहा पंधरा दिवसापासून पंधरा वीस दिवसांपासून नितीश कुमारांचे लक्षणं दिसतच होते की ते पुन्हा एकदा पलटी मारण्याच्या चक्करमध्ये आहे. म्हणून त्यांच्या बाबतीत आपण समजा ती हिंदीतली एक म्हण आहे की सुबह का भूला अगर शाम को वापस आ जाए तो उसे भूला नहीं कहते, हेही नाही म्हणतायत. कारण हे आतापर्यंत आपलं ओरिजिनल अलायन्स कोणासोबत होतं हेच विसरून गेले असतील. इतके यांनी पार्ट्या बदलल्या, इतके अलायन्स बदलल्या, इतक्या पलट्या मारलेल्या आहे का बस रे बस. सगळ्यात पहिल्यांदा दोन हजार तेरामध्ये एन डी एची साथ सोडली. अनेक वर्ष एन डी एमध्ये होते, मग ती साथ सोडली आणि हे साहेब गेले आपले कट्टर शत्रू Lalu Prasad यादवकडे, सत्ता मिळवली, मुख्यमंत्री झाले. पण लोकसभेमध्ये हालत खराब, काही निवडून नाही आले जास्ती खासदार, लोकसभेमध्ये काही मिळालं नाही. मग साहेब आले पुन्हा एन डी एकडे, लालूला दिलं सोडून आले एन डी एमध्ये. दुसऱ्या विधान त्याच्यानंतर विधानसभा निवडणुका झाल्या, त्याच्यानंतर तर एन डी ए तर जिंकली त्या निवडणुकीमध्ये, पण भारतीय जनता पार्टीला जे डी यूपेक्षा जास्त जागा मिळाल्या.
फक्त म्हणजे नितीश कुमारच्या पार्टीला फक्त चाळीस पंचेचाळीस जागा होत्या आणि त्याच्या ऑलमोस्ट डबल जागा भाजपकडे होत्या, तरीसुद्धा पुन्हा नितीश बाबू मुख्यमंत्री झाले. पण त्याची काही त्यांना खुशी नव्हती, काही ते नाखुशीनीच झाले. त्यांना काहीतरी टोचत होतं, अरे खूप दिवस झाले आपण यांच्यासोबत आहे, आता पलटी मारली पाहिजे. म्हणजे पलटी मारल्याशिवाय त्यांना चैन पडत नाही, असं एकूण आता सिद्ध होऊन राहिलं. हा मग ते काय, पुन्हा त्यांनी जाऊन Lalu Prasad Yadav यांचे पाय धरले, तेजस्वी यादवला उपमुख्यमंत्री केलं आणि स्वतः त्या नवीन युतीचे मुख्यमंत्री झाले. ज्या लालू यादवला दिवस रात्र शिव्या घातल्या होत्या, जंगलराज, यमराज, त्यमराज, त्याच्या पोरासोबत त्याच्या पार्टीसोबत सरकार बनवलं. पण यावेळेस Nitish Kumar आपल्याला सोडून गेले, त्याच्यामुळे आपलं नुकसान होणार आहे वगैरे, किंवा आपल्या कार्यकर्त्यांचं काय, असा अजिबात प्रश्न भाजपला पडला नाही. भाजपच्या कार्यकर्त्यांना, बिहारमधल्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना तर अजिबात काही दुःख झालं नाही याचं, उलट चांगलंच झालं. आता नितीश कुमारचं झेंगाट गेलं, आपण आपल्या प प सगळ्या जागा लढवू आणि आपली जा ताकद वाढवू. मग साहेबांना असं अचानक जाणवलं की भार भाजपच्या विरोधात पूर्ण देशभरामध्ये कशी आघाडी उघडली पाहिजे की जे लोकसभेमध्ये भाजपचा पराभव करतील, संविधानाचे संरक्षण करतील, लोकशाही वाचवतील. अचानक यांना साक्षात्कार झाला की बा लोकशाही तर धोक्यात आली आहे बाप्पा. मग सगळ्या संवैधानिक संस्था, सगळे सुप्रीम को म्हणजे court, high court, supreme court, election commission, काय म्हणू नका, सगळं BJP ने ताब्यात घेतलंय, मोदींनी विकत घेऊन टाकलाय, सब मिले हुए है जी, बिके हुए है, असं म्हणत त्यांनी देशभर दौरे सुरू केले. मुंबईलाही आले, उद्धव ठाकरेंना भेटले, Uddhav Thackeray भेटले, त्यांना सांगितलं की आपण ऐसा करने वाले, हमारे साथ चलो. ठाकरे साहेब काय ऑलरेडी भा भाजपची साथ सोडून गेले होते, त्यांना कोणीतरी पाहिजेच होतं अलायन्स, आणि त्यांनाही स्वप्न पडत होते ना राष्ट्रीय नेता व्हायचे, वो भी चल दिए साथ में. मग गेले बंगालमध्ये Mamata Banarjee. असं करत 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 त्यांनी ते एक INDI Alliance नावाचं खटलं उभं केलं. आता त्यांना काय वाटत होतं का बा इंडी अलायन्सचे कन्व्हिनर आणि मग पंतप्रधान आपणच आहे. त्यांना ते पंतप्रधान पदाची खुर्ची जी आहे ना ती बोलवायला लागली. त्यांना असे स्वप्न पडायला लागली की आपण आता पंतप्रधान झालो, या सगळ्या लोकांच्या मदतीने आपण पंतप्रधान होणार. पण हाय रे किस्मत, तिथेही त्यांचा अपेक्षाभंगच झाला. खरं म्हणजे या सगळ्या जुन्या मित्रांचं, म्हणजे हे जे काही मित्र म्हणवतात स्वतःला एकमेकांचे, त्यांचा या सगळ्या मित्रांचा त्यांना चांगला अनुभव आहे. आधी या लोकांनी ज्या आघाड्या युती वगैरे केली, त्याच्यात काय झालं हे सगळ्यांना माहीत आहे. तरी पण Lalu Prasad यादवांचं जे गुंडाराज भाज बिहारमधनं संपलं होतं, जे जंगलराज संपलं होतं, ते पुन्हा एकदा जिवंत करण्याचा मूर्खपणा नितीश कुमारनी केला. बरं, अचानक झाला काय, क न कळत झाला का? तसं नाही, समजून उमजून केला. त्यांना माहीत होतं Lalu Prasad Yadav सत्तेत आले कुठल्याही प्रकारे की पुन्हा जंगलराज चालू होणार, पुन्हा गुंडाराज चालू होणार. कारण पण त्यांनी ते मान्य होतं, गुंडाराज येऊ द्या का स जंगलराज येऊ द्या का Lalu Prasad यादवांची दहशत पुन्हा चालू द्या, काही घेणं देणं नाही, मला सत्ता पाहिजे, सत्तेचा मोह. बिहार गेलं उडत, मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. आणि त्यांनी हा जो स्वतःच निर्माण केलेला भस्मासूर होता तो एक दिवस बसला त्यांच्या डोक्यावर. आता असं झालं का गले की हड्डी ना निगलते बनती ना उगलते बनती. महा भस्मासूर तर बसवून घेतला डोक्यावर, आणि तो कधी आपल्याच डोक्यावर हात ठेवन याची काही खात्री नाही, आपल्यालाच पार जाळून भस्म करून टाकन. मागच्या महिन्यामध्ये काय झालं की Nitish Kumar यांच्यावरती प्रेशर वाढायला लागलं, तेजस्वी यादवला मुख्यमंत्री व्हायचं आहे. त्याची इच्छा त्यांनी, तेजस्वी यादवनी इच्छा व्यक्त केली की आता मला मुख्यमंत्री व्हायचं आहे. आता पोराची इच्छा, वडील तर करणारच आहे. मग Lalu Prasad यादवांनी प्रेशर टाकायला सुरुवात केली, याला मुख्यमंत्री करा, प्रेसमध्ये स्टेटमेंट द्यायला सुरुवात केली. त्या बातम्या तुम्ही वाचल्या असतील. मग ह्यांना अचानक आठवलं, अरे बापरे, Lalu Prasad Yadav तर आपल्याला कामच करू देत नाही, मनमानी करू राहिले, मला काम करायचं आहे बिहारसाठी, मला बिहारचा विकास करायचा आहे, पण Lalu Prasad Yadav करू देत नाही. मग हे घराणेशाही, मग जंगलराज, मग ते जाहीर सभांमधनं आपल्याच पार्टनरला शिव्या द्यायला लागले, लोडशेडिंगच्या गोष्टी काढायला लागले, आणखीन काय काय. आणि या सगळ्याच्या नंतर हे जे हे सगळं चालू असताना इंडी अलायन्समध्ये नितीश कुमारला जे असं उचलून बाजूला ठेवलं ते यांना खूप लागलं. कुठं यांना अपेक्षा होती का बा मला कन्व्हिनर करतील, मला प्र पंतप्रधान पदाचा चेहरा घोषित करतील. मधनंच कुठून तरी मल्लिकार्जुन खरगेंचं नाव ममता दिदींनी सुचवलं आणि यांचा झाला बेंगाफाट, यांची लुटिया डुबली. मग हे पुन्हा नाराज, सब कुछ मैंने किया, सब लोगों को मैंने साथ लाया, अब मेरे को ही कोई पूछ नहीं रहा, मेरा कोई सलाह नहीं लेता, काम नहीं करने देते, ना खुद करते ना मेरे को करने देते.
हे सगळं झाल्यानंतर नितीश कुमारच्या रंगाचा बेरंग झाला. आता इंडी आघाडी म्हणजे एक नुसता सापळा उरलेला आहे. म्हणजे पहा, यांनी मारे वाजत गाजत इंडी आघाडीची सुरुवात केली. येऊ करू तेव करू, भाजपला हरवू, मोदींना हरवू, भाजप आता घरीच बसली म्हणून समजा, सत्तेतनं हाकला भाजपला, याच्यासाठी मारे गाजावाजा करत INDI Alliance सत्तावीस अठ्ठावीस पक्ष सोबत आले. सगळ्यांना पंतप्रधान व्हायचं आहे, ते सगळे पक्ष सोबत आले, त्या सगळ्या पक्षांच्या नेत्यांना पंतप्रधान व्हायचं आहे. त्याच्यानंतर आता ही ला राहुल यादव राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा सुरू आहे, बीजे न्याय यात्रा. ती जेव्हा ते मेघालयमध्ये गेले तेव्हा तिथे अननसाचे काटे बोचले. तिथून आले आसाममध्ये, तर तिथे हेमंत बिस्वा शर्मा नावाचा वाघ आडवा आला. बंगालमध्ये अजून गेलेच नाही आहे, ममता बॅनर्जींनी दणका दिला, त्या गेल्या INDI Alliance सोडून, राहुल गांधीला शिव्या दिल्या भरमार. आणि आता बिहारमध्ये पोचायच्या आत नितीश कुमारनी त्या इंडी आघाडीचा फार सुपडा साफ बेंगा फाट करून टाकला. अरे अभी बच्चे की जान लोगे क्या, कितना तकलीफ दोगे उसको, एवढा अन्याय काऊन करू राहिले तुम्ही राहुल बाबावर? म्हणजे हे बंगालमध्ये गेले, Mamata Banarjee सोडून गेली. बिहारमध्ये पोचलेच नाही आहे, Nitish Kumar सोडून गेले. हा, आणि हे राहुल बाबा हे युवराज Congress चे दुसऱ्यांना पनवती म्हणत फिरत असतात, हिंडत असतात गावभर. आता सांगा पनवती कोण आहे? खरं म्हणजे नितीश कुमारने जी पलटी मारली ना, त्याचं मला काहीच आश्चर्य वाटून नाही राहिलं. पण सगळ्या लोकांना भाजपच्या एका गोष्टीचं आश्चर्य वाटून राहिलं का बाबा भाजपला काय गरज होती पुन्हा या माणसाला जवळ करायची? भाजपचं काय अडलंय का कोणी कसंही वागलं तरी आपलं जाऊ जाऊ पडायचं त्याच्या अंगावर. काल शपथविधी झाला, त्या शपथविधीमध्ये भाजपच्या दोन नेत्यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. बाकीचे जे मन मेंबर्स आहेत, जितनराम मांझींचा पक्ष आहे, चिराग पासवान आहे, कुशवाहा आहे, या सगळे जे हे जे घटक पक्ष आहे एन डी एचे, त्यांनी या निर्णयाला समर्थन दिलेलं आहे असं सध्या तरी दिसून राहिलं. आता अर्थातच म्हणजे हे सगळे एकत्र निवडणुका लढतील असं अजूनही मला वाटून नाही राहिलं. फार फार तर आपल्या सीटा निवडून आणतील आणि मग एकत्र येतील. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की नितीश कुमारला मुख्यमंत्री करणं हे सुद्धा कोणाला पटलेलं नाही आहे, आवडलेलं नाही आहे. पण आता भाजपकडे बिहारमध्ये असा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा पण तर नाही आहे, हेही खरंच आहे ना, त्याच्यामुळे केलं असेल याला. त्याच्यातही सगळं बघितल्याच्या नंतर मला असं वाटून राहिलं का लोकसभा निवडणुकीपर्यंत हे मुख्यमंत्री राहतील Nitish Kumar, जास्तीत जास्त विधानसभेपर्यंत पुढच्या.
लोकसभेमध्ये भाजपला नितीशची आणि नितीशला भाजपची मदत होऊ शकेल. बंगाल, बिहार, महाराष्ट्र या राज्यांमध्ये मागच्या वेळेस जेवढ्या जागा जिंकल्या होत्या तेवढ्याच जागा या लोकसभेत निवडून आणणं आवश्यक आहे भाजपसाठी, आणि त्याच्यासाठी भाजपनी ही तिकडम लढवली आहे असं मला आत्ता तरी वाटत राहिलं. पण ही नवीन युती आणि नवीन सरकार कसं टिकेल हे येणारा पुढचा काळच सांगू शकेल, ते आपल्या त्याची आपल्याला वाट पाहावी लागेल. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की नितीश कुमारनी जो हा निर्णय घेतला त्या निर्णयाने या इंडी आघाडीचं कंबरडं आजच मोडलेलं आहे. इतके वेळा पलटी मारणाऱ्या नितीश कुमारांच्या राजकीय भवितव्याबद्दलही याचा प्रश्नच आहे. आता ते परत इंडिया आघाडीमध्ये जाऊ शकणार नाही, इंडिया अलायन्समध्ये जाऊ शकणार नाही, लालूकडे जाऊ शकणार नाही. आता करतील काय? आणि तरीही पुढच्या विधानसभेत निवडण निवडणुकीमध्ये लोक त्यांना काय पुन्हा निवडून देत नाही असं मला तरी वाटून राहिलं. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे लोकसभेला लोकसभेच्या निवडणुकीत भाजपला याचा फायदा होऊ शकतो, पण बिहारसाठी, बिहार भाजपसाठी हा निर्णय लाँग टर्ममध्ये खूप फायद्याचा आहे. ज्याच्यासाठी हा सगळा खटाटोप झाला त्याचा आपल्याला फायदा होईल लाँग टर्ममध्ये असं काही मला आत्ता वाटून नाही राहिलं. पाहू पुढे काय होतं, how the things unfold. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.